आणि ते काढणं खूप मस्ट आहे, कारण फिडिंग केल्यानंतर बाळाला बर्पिंग काढणं खूपच आवश्यक असतं.
Hello guys, welcome back to नवीन दिवस. आणि
हा, आठवलं.
हो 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 अरे
हा मा पाळणा घालू थोडंसं
आज रडून राहिली आहे महाशय.
सकाळी सकाळी काय झालं? झोपेत आहे का ते?
नाही.
डोळे उघडे का? लाईट लावले तर अन्न ए अन्न
तर आज आता मी मा मामीकडून आलो, चहा बिस्किट चहा घेऊन आलो.
टावेल काय टावेल आहे ना, टावेल
आणि आता कुठंतरी मॅडम कड पलटवला आहे, खूप त्रास होऊन राहिला आहे.
रात्रभर सरळ झोपल्याच्या नंतर आज कडपट व्हायला मिळाला.
आणि मी काल सहा वाजतापासून झोपलो नाही. काल सहा वाजतापासून आज सात वाजले, स्टील I am sorry, सहा नाही, <laughs> चार वाजतापासून, सहा वाजता तिथं टच झालो आपण. तर still I am feeling fresh because of this
कारण त्याचं रिझन हे बापा फ्रेश व्हायचं रिझन एवढं मोठा आहे ना, हे फ्रेशनर.
freshener आहे.
ते तर ते फक्त रडली तरी आम्हाला बोलल्यासारखं वाटतं रडली नाही,
हां, हे बोलली तू खरं.
रडली तरी बोलल्यासारखं वाटतं.
पण अजूनही अजूनही आपले हे रिकवर नाही झाले आहे, म्हणजे आज माहिती पडेल काय तर. इकडे आईने चहा आणला तो मी मामीकडून, आई चहा पिऊन राहिले आणि तो बी काळा डोंबडा, काळा डोंबडा चहा आणला. कालपासून मस्ती कसरत चालू आहे आमची. आणि हां, तुम्ही जर ब्लॉगवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा गाईज.
भांडे घासून
हां, आणि काल अशी सिच्युएशन होती की आपल्याकडून कंट्रोल झालं नाही, म्हणजे त्यावेळेस तर काही करूच शकलो नव्हतो मी. ही जेव्हा आली तिकडनी स्टेशनवर, तर कसं आहे ना, कॉम्प्लिकेशन्स होते थोडे. कॉम्प्लिकेशन्स नाही म्हणू शकत त्याला आपण. वेळ झाला होता आणि लेबर्स येऊन नव्हते राहिले आणि बेबी पण थोडासा टिल्ट झाला होता. त्यामुळे मॅडम बोलल्या की सिझेरियन सेक्शन सी सी सेक्शनसाठी प्रोसेस कर करणार करावं लागणार. सो इकडे नाश्ता चालू आहे पेशंटचा आणि इकडं हे मस्त झोपलं आहे इकडं.
मग झालं,
हो ना,
पाणी पितो.
चहा पिऊन घे, चहा पी ना गरम गरम पाणी नको पिऊ आता.
हां थोडासा थांब थांब एक मिनिट थांब, हळू पी.
ते झोपायचं काम कर. थोडं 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 थोडं.
तुझी वायफाय घ्या सिस्टर. हाताला नख न खूपच आहे आणि इतकी ओढते ती नख अशीच.
खूप झाले आहे. खाली
चेहऱ्याला रुखवत असेल आपल्या.
हो, खूप जास्त नख.
हो.
नेलकटर आहे, काढून देता का? काढा लागेल.
नाही, आता सध्या नको काढा, कारण ते
नाही.
नाही ना?
पूर्ण कोवळं आहे ना.
कोवळ्या आहे खूप. हम्म.
कायच नाही लागत सध्या.
नाही नाही नाही. हा हा, काय नाही काय नाही काय नाही. हात पाय कशी करते. काही नाही काही नाही करत आहे. हो हो हो.
पावडर गिवडर पाहिजे.
हो हो, काय नाही. का मग? हो, त्या लोकांना त्रास दिला अनळ. अम्मा, काय पाहता मग इकडे? सलाईन पाहता?
पाहून राहिली काय?
हा. अन ए बाबू, अनळ भूक लागलं का अम्मा?
हम्म?
आणि आता खूप मजाक राहते त्याला.
अरे खूप जास्त.
पण आता आपल्याला पर्याय नाही, त्यांना
आई तर झोपून राहिली.
हां.
झोपून राहिली.
खूप ते.
तिला दूध द्यायला लागेल ना. डोळे लावले आम्ही.
तर गाईज आता मॅडम आल्या होत्या, सिस्टर आल्या होत्या, तर त्यांनी
बॅक पार्ट
त्यांनी छानपैकी
कानातलं घालायची गरज नाही, कानात
बेबीला वॉश करून दिलं मस्तपैकी बेबीला. आणि ही पण ही पण फ्रेश झाली.
आपली बेडशीट दे ना आता अंगावर.
तर थोडंसं बांधून देत आहे.
आपली बेडशीट दे ना ते.
नाही, राहू दे,
नाही ना, आपली बेडशीट,
असं दुबईवाली वाटून राहिली.
राहू दे.
आपली बेडशीटच दे ना.
ते आपलं ते
गंध वाटते ती. घडी करून ठेवून दे.
हो हो त्या बरं. तर आता मॅडमचा एकदा
ते काय आई, ते घड्या करून ना हॉस्पिटलचं एक साईडला तिकडे ठेवून दे आणि ते कपड्याची ट्रॉली तिकडे सरकवून दे आणि स्लीपर बेड खाली आणून ठेवशील गौरव ते ते वाली.
मॅडमचा एकदा राऊंड झालेला आहे आणि चला मी आता जाऊन येतो. हो, बाळाला आता सध्या ब्रेस्ट फिडिंग कर करणार आहे, तर मॅडम येईलच थोड्या वेळात.
कशी
दुबईवाली दिसतात. आला हबीबी.
माझी वाट लागली, वहिनीची पण वाट लागली होती, पण त्या ताईंनी करून दिलं.
कॉपरेटिव्ह आहे इथले स्टाफ्स.
खरंच, पण एक त्यांनाही द्यावं लागतं मॅम.
खरंच न्यू लाईफमधले स्टाफ कॉपरेटिव्ह आहे.
मला तुझं धुणं मी एका कडावर झालं आहे पूर्ण.
कर ना. तर त्याला पाशीन संपली का का?
A few inches later.
So guys, third day आहे हा, म्हणजे माझा डिलिव्हरीनंतरचा डिलिव्हरीनंतरचा तिसरा दिवस. कालचा दुसरा दिवसचा शूट काही घेतला नाही, कारण फर्स्ट डेलाच आम्ही व्लॉग शूट केले होते आणि सेकंड डेला तर बिलकुल आमची इच्छा नव्हती, कारण ॲक्च्युली बाळाला पण सांभाळणं आणि माझा पण त्रास एक्स्ट्रीम होता. सो म्हणून मग आम्ही सेकंड डेला काहीच व्लॉग शूट नाही केला. तर आज थर्ड डे आहे, तर आजपासून आमचे व्लॉग शूट होणार. काल तर व्लॉग शूट करायची इच्छा खूप होती, पण दुखण्यासमोर मला नाही वाटत कुठली गोष्ट इम्पॉर्टंट आहे. सो परत एकदा बोलते, आजच्या व्लॉगची सुरुवात करते. So welcome back to new vlog. तर ते पण बेडवर हॉस्पिटलच्या. आणि इकडे तुम्हाला दाखवते की काय सुरू आहे. बापलेकाचं प्रेम सुरू आहे, बापलेकीचं. आणि इकडे मस्तपैकी आमच्या लेकीला तर गौरव फिडिंग करतोय आणि ते बघून मला खरंच असं वाटलं की आता व्लॉग सुरू करायला पाहिजे. त्याचबरोबर पूर्ण प्रेग्नन्सीची सिरीज मी चॅनलवर अपलोड करणार आहे वन बाय वन, सो नक्की बघा. आणि याआधीचा सुद्धा तुम्ही आम्ही ॲडमिट झालो तो व्लॉग बघितला असेलच, आणि नसेल बघितला तर जाऊन बघा. मी थोड्या वेळात बोलते थोडं, कारण आता थोडं काम आहे मला, ते करून घेते. आणि इथे बघा स्वेलिंग किती आली आहे हातावर, कारण कंटिन्युअसली सलाईन वगैरे सुरू आहे इथनं एकाच.
बरोबर आहे का बघ?
हो, एक मिनिट. सो इकडे फिडिंग झालं आहे आणि बर्फिंग काढते आता गौरव. आणि ते काढणं खूप मस्ट आहे, कारण फिडिंग केल्यानंतर बाळाला बर्फिंग काढणं खूपच आवश्यक असतं. सो ते करत आहे. आता ती झोपायच्या मूडमध्ये आहे, कारण ती छान फ्रेश वगैरे झाली, कपडे वगैरे चेंज केलेले आहे मस्तपैकी. आणि थोडा वेदर आहे, बाहेर पाऊस वगैरे आहे का? वातावरण आहे थोडं थंड ना, काय शांत. हा, आणि बापलेकीचं प्रेम पाहून एकदमच हे झालं. मला तर असं वाटतंय की माझ्या प्रेमाची गरजच नाही आहे, है ना. हे बघा बापलेक, आणि म्हण म्हटलं जातं ना बापाचं आणि लेकीचं एक अतूट नातं असतं, ते ते आता मला बघायला मिळत आहे.
One eternity later.
हां, आता बेबीची आंघोळ झाली आहे आणि तिला मस्त झोपून दिलेलं आहे. आणि मी पण थोडा थोडा नाश्ता केला, कारण मला अजूनही थोडा ॲसिडिटीचा वगैरे त्रास होतो आहे. सो म्हणून मॅमनी सॉलिड फूडवर हा लाईट खायला सांगितलं आहे.
लाईट खायला लाईट खायला.
सो आता मी तेच करते आहे सध्या तरी. माझं लाईट लाईट खाणं सुरू आहे आणि मेडिसिन्स वगैरे सुरू आहे सोबतच. आता सलाईनमुळे हे बघू शकता हात कसं झाला, तिथे ठेवून दे ना त्याच्यावर. आणि आता गौरव चालला आईला घ्यायला मामाकडे. बाहेर आभाळ पण आलेलं आहे, थोडं लवकर लवकर येऊन जा पावसाचं. हे बघा थोडा आभाळ आलेला आहे इकडे बाहेर मस्त. आणि बघू आता काय होतं. इकडे बेबी झोपलेला आहे. सो सध्या तर फेस रिव्हील नाही करणार आहे, त्यामुळे तुम्हाला बघायला मिळणार नाही गाईज. आणि न रिव्हील करण्याचं रिझन आता सांगायची गरज नाही, तुम्हाला पण माहिती आहे आजकाल एवढ्या लवकर फेस रिव्हील कोणीच करत नाही. आणि आम्ही अजूनपर्यंत फोटोसुद्धा लावला नाही आहे, बरोबर ना? सो असं आहे. मी अजूनपर्यंत एक फोटो पण अपलोड केलेला नाही आहे कुठेच आणि काढलासुद्धा नाही मोबाईलमध्ये. डॉक्टरनी अलाउच नाही केला आम्हाला.
स्वामींनी स्वामींनी खरंच आमची एक गोष्ट ॲक्सेप्ट केली आणि खरंच मानली ती.
I agree. खरं खरं तर म्हणतात ना देव आहे आणि देव खरंच आहे. एका एका याच्यामध्ये जर एका प्रॉब्लेममध्ये टाकतो ना तर दुसरा दरवाजा देव बरोबर खोलतो.
सोल्युशन देतो. आमचं दोन चॉईसेस म्हणजे दोन मागण्या होत्या, त्यातली एक पूर्ण झाली. We are happy, we are happy, we are happy.
आम्ही वेळेवर मागितलं आणि वेळेवर दिलं. वेळेवर मागितलं ना, रडत रडत वेळेवर म्हटलं की आता हा प्रॉब्लेम आणला तर एक प्रॉब्लेम आमचा सॉल्व करा आता.
Solve करा.
त्याच्याबदल्यात आम्ही दुसरं मागितलं आणि बापाकडे मागायचा अधिकार असतो लेकराला तोच, आणि तेच पूर्ण पण झालं आमचं.
ऑफिशियल
तर आता गौरव आईला घ्यायला चाललेलं आहे.
मी जाऊन येतो पटकन, आईला घेऊन येतो, म्हणजे तू पण एक फ्रेश राहते.
हो ये ये बाळ. हो
गोळी घेते का मग?
हो, तुला हा नाही गोळी घेते मी.
घेऊन दहा मिनटं ते पण गरम करतो, घेऊन यायचं.
तुला हार्डली किती वेळ लागेल यायला? बर चलो, मी माझी मेडिसिन घेऊन घेते. हो जाऊन येते, सांभाळून ये.
हो. झोपली आहे तिकडे आणि इकडे बेबी निवांत झोपले. आता दुधाची वेळ झालेली आहे, तर मी आता पाणी गरम पाणी गरम करून आणलं आहे मी. आणि माझे डोळे बघा गाईज, दोन दिवस झाले मी झोपलो नाही, दोन दिवसापासून. आता तिसरा दिवस लागेल.
फुल बेकार कंडिशन झाली आहे. Still I am happy. आणि पाणी गरम करून आणलं आहे, आंघोळ करायची आहे मला. मी तेच पाणी गरम करून आंघोळ करून घेईल आणि जेवण करायचं आहे. तिकडे जान्हवीचं माहिती नाही, आता मॅडम सांगेल, कारण की तिला गॅसेसचा इश्यू झाला आहे, तर त्याच्यामुळे थोडंसं पोट जे आहे ते थोडंसं वरती आलेलं आहे. सो let's see आता काय बोलतात मॅडम. तर तुम्ही बघितलंच मगाशी मी फीड केलं बेबीला आणि झोपून दिलं, तशी जरा झोपलीच आहे ती. आता दुधाची वेळ झाली तर बघतोय कसं आहे तिला. तर गाईज आता थोडा वेळ झाला, आम्ही आता नाश्ता वगैरे केला आणि बेबीला पण फिडिंग केली आणि इकडे घुमून राहिली आहे टुलुक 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 छुनछुनी.
प्रेशर तर नाही वाटू राहिलं सध्या, थोडंसं थांबू पण मी प्रेशर येऊ का? आता थोडं बरं वाटतंय. म्हणजे फर्स्ट डे आता काल थोडं, काल तर बिलकुल काहीच करायची इच्छा नव्हती, ब्लॉग पण शूट नव्हते केले.
हा हम्म
आज मोर दॅन बेटर, दोन दिवसापेक्षा तर खूपच छान वाटत आहे.
जास्त हा बेटर वाटतं.
म्हणजे आता रिकवर पण होत आहे
पपई वगैरे आणली होती, एकदम गोड झरझर.
ऑलमोस्ट. आता थोडं रिकव्हरी सारखं फील होऊन राहिलं, कारण मेडिसिन्स वगैरे हाय पॉवरचे आहे, सगळं सलाईन्स वगैरे.
डोळे लावून राहिली आई?
हां नाही,
डोळे लावताय? हां.
आमचे डोळे टुकू टुकू पाहून राहिले. आई झोपन जाईल, तिची आता फिडिंग झालेली आहे आणि ती आता झोपेल. आम्ही आता जेवण वगैरे, मला सध्या तर सॉलिड फूडवर राहायला सांगितलं.
जोराने बोल थोडीशी.
सध्या तरी मला आता डाईटवर आहे मी. ही जी डाईट आहे आफ्टर डिलिव्हरीची डाईट आहे. सो थोडं आता कमी खायचं आहे, म्हणजे थोडं लाईट वेट घ्यायचं आहे, जसं लिक्विड वगैरे. गौरवने नारियल आणले आहे. आता मी थोडं फ्रेश वगैरे होईल थोड्या वेळाने, मग नारियल पाणी पिणार.
आणि नारियल पाणी.
यांचं आता दोघांचं जेवण झालं. आमच्या इथे माझी मामी राहतात जवळच इथे, त्यांनीच सगळं म्हणजे त्यांची एवढे जास्त हेल्प
हां.
मामी मामीचं टाकलं, मामा मामीचं दाखवलं, मामा मामीचं तुम्ही टाकलं म्हणून लय खूप सेवा केली बा आमची.
झाली आम्हाला. हां, म्हणजे माझे मामा मामी इथे राहतात, तर आईचे भाऊ आणि म्हणजे ते हां, तर मामा मामी राहतात इथे आणि बे म्हणजे आमच्या बिलकुल हॉस्पिटलच्या थोडं नियर बायच आहे, जसं काही लांब नव्हतं.
आईचे भाऊ आणि मामाचे जाणते.
आणि त्यांनी खरंच खूप हेल्प केली. म्हणजे या वेळेत ना खरं तर एखादा सपोर्टिव्ह व्यक्ती असणं खूप गरजेचं असते, जसं की बाकीच्या गोष्टींसाठी, जसं टिफिन झालं जेवणाच्या. कारण आता कसं आम्ही तिघंजण असल्यामुळे आईला एवढा वेळ मिळाला नसता आणि गौरव घरी गेला असता कधी घेऊन, परत आणलं कधी असतं आणि मी एकटी कसं हँडल केलं असतं.
हम्म. तू एकटी राहिली असती.
सो त्यांची खूप हेल्प झाली आणि ते जर ब्लॉग बघत असेल तर thank you मामा मामी.
तुमच्या म्हणजे तुमची मोस्ट एटी पर्सेंट तुमची हेल्प होती याच्यामध्ये, तुम्ही होते म्हणून आमचे सगळे कामं इझी झाले. तर त्यांनी पण खूप हेल्प केली आणि आजचा पण टिफिन त्यांनी दिला.
आणि सोजी मस्त बनवली ती, एक नंबर,
त्यांनी मला त्यांची एक खासियत आवडली, माझ्या मामीनी सोजी खूप छान बनवली होती, इतकी टेस्टी होती. आता मी रेसिपी तीच घेणार त्यांच्याकडली आणि नेहमी तीच बनवणार.
All time favourite.
एकदम म्हणजे ऑल टाईम फेवरेट झाली आहे माझी ती, टेस्टी बनलेली होती. आणि खरं सांगते खूप छान सपोर्ट केला त्यांनी. ते इव्हन डिलिव्हरीच्या दिवशी पण होते इथे, माझे दोन्ही मामा होते आणि मामीसुद्धा होत्या, त्यामुळे आईला आणि गौरवला असं काही वाटलं नाही एकटं. सो आणि लवकर झाली डिलिव्हरी, म्हणजे वाटलंच नाही, इन्स्टंट झालं आहे त्याच्यामुळे. आणि पण त्रास इन्स्टंट नाही, त्रास तर लॉंग टाईमच असेल. आता सध्या थोडं रिकव्हरी होते आणि रिकव्हरी मला असं वाटतं आहे की दोन दिवसापेक्षा बेटर फील करते मी. तर आता बाकी गौरव बोलेल.
जा बोलतेस बोल त्याच्यात.
काय झालं? काय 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 काय
तर गाईज आता अ, असा रुटीनच झाला होता की स्टेरलाइज करायचं वाटी चम्मच यांनी गरम पाणी उकळून आणायचं आणि फीड करायचं. कारण की सध्या अं, कारण की सिझेरियन सेक्शनमध्ये तर माहीत पडलं की लगेच ब्रेस्ट मिल्क येत नाही आणि मॅडम बोलले येऊन जाईल हळूहळू. सो ते सांगितलं आणि इकडे हे रडून राहिलं आहे छुनछुनी ना.
ते ते ऐंशी बरं शून्य शून्य बाजूला ते बरं आता बाजूला
तर अ, चला, आज आहे आमचा सेकंड लास्ट दिवस, उद्या सुट्टी होणार आहे. सो स्टे ट्यून आणि घरी जाऊच.
दिसते का मग थोडीशी नजर
तर
पटा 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 हा खिडकी उघडी कर थोडीशी, उजेड दिसते. कुठून आला लाईट, कुठून आला लाईट?
तर माझी तर झोप अशी झाली होती की विचारू नका.
नाही त्याला मोठा कुठून आला?
तीन दिवस म्हणजे आजचा आज थोडासा झोपलो होतो म्हणून, नाही तर कंप्लीट तीन दिवस नॉनस्टॉप झोप,
अनु कुठून आला? कुठून आला? स्वामींनी पाठवलं तुला, स्वामींनी पाठवलं. जा म्हटलं तू जा, काम आहे.
नॉनस्टॉप स्लीप असते माझी. आणि हिचे थोडेसे असे आहे की गॅसेसचा इश्यू झाला हिला.
बर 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 बर, नको नको नको, नाही देत नाही.
गॅस असल्यामुळे ते थोडंसं पेट म्हणजे जे ॲबडोमन आहे ते अजूनपर्यंत सप्रेस नाही झालं आहे.
तिकडे तिकडे तिकडं
सो डॉक्टर आहे सुपरविजनमध्ये.
काऊ काय काय हो
सो let's see, आता बघू कसं होते. तर ब्लॉग बघा शेवटपर्यंत. आता मी नारळ घेऊन आलो होतो आणि पपई आणली फ्रेशमध्ये. सोमवारचे तर ब्लॉग तुम्हाला माहीत आहे खूप इंटरेस्टिंग राहणार आहे with all little ones. And आणि
पप्पा काय बोलताय?
लाडिंग लाडिंग चालू आहे, लाडिंग लुडिंग.
What are you doing, Papa?